अकोल्यातील अभ्यंकर परिवाराने 6 एप्रिल रोजी रामनवमीला अयोध्येत 1 लाख राजगिराचे लाडू राम भक्तांना मोफत वाटप करण्याचा संकल्प घेतलाय. या उपक्रमासाठी त्यांना अयोध्येत राम मंदिर ट्रस्टकडनं परवानगी देखील मिळाली आहे. मागील वर्षी अभ्यंकर परिवाराने अयोध्येत 1 लाख लाडू वाटपाचा संकल्प घेतला होता. या उपक्रमासाठी तयारी सुरू असून अकोल्यातील 500 किलो गूळ आणि 500 किलो राजगिरा लाहीचा वापर करण्यात आला आहे. हे लाडू 2 एप्रिल रोजी ट्रकद्वारे अयोध्येला पाठवण्यात येणार आहे. अभ्यंकर परिवाराच्या या चांगल्या कार्याने अकोल्याचे नाव देखील उंचावले आहेत. त्यांच्या कुटुंबियांची आणि अकोलेकरांची मोठी मदत मिळत आहे आणि दिवस रात्र ही तयारी सुरू आहे. रामनवमीला अयोध्येत असलेल्या रामभक्तांना या लाडूंचा लाभ होईल.
1,01,101 लाडूचा मी मागच्या वर्षी अयोध्येला संकल्प केला होता. संकल्प असा केला होता की मी कानपूरला शिंगाडा खरेदीसाठी गेलो होतो. कानपूरहून असं कळलं की नाही बा 65 किलोमीटरच अयोध्या आहे. तर मग तिथे गेलो तर तिथे गेल्यानंतर रामरायाचं दर्शन घेतलं. त्यांच्या डोक्यात कल्पना असं आलं की नाही बा आपण ही उपासाची रेंज इतके वर्षापासून अकोलाकरांसाठी चालवतो आहे, तर मग आपण उपासाचा एखादा लाडू का नाही द्यावा. तर मागच्या वर्षी डोक्यात आलं की नाही बा आपण 1 लक्ष लाडू राम मंदिराला प्रसाद म्हणून द्यावे. तर अशी डोक्यात मागच्या वर्षी कल्पना आली, ती आज यावर्षी अकोलेकरांच्या सगळ्यांच्या मदतीने ती साकार होत आहे. याला जवळपास मटेरियल 500 किलो गूळ, अजून 500 किलो लाई, हे सगळं लागल्यानंतर तयार करायला 100 जण लागले. ते 100 जण लागले, त्या 100 जणांनी हे सगळं तयार केलं. अजून अकोल्याकरांच्या मदतीने हा प्रसादाचा जो कार्यक्रम आहे ते पूर्ण करू शकलो. मी फक्त अभ्यंकर परिवारांनी कधी म्हटलं असतं ते अशक्य होतं. अकोल्याकरांची साथ, राजराजेश्वर संस्थांची सगळी सहकाऱ्यांची मदत म्हणून हे पूर्ण करू शकतो.
आणि निशुल्क आहे, कोणी पैसे नाही घेत.
आणि निशुल्क, निशुल्क, निशुल्क.
अकोल्याच्या अभ्यंकर परिवाराचे या अद्वितीय कार्याबद्दल अकोला आणि राम भक्तांसाठी एक अनोखा दिवस आठवणीत राहील.